नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P S C journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभागाचा आजचा पेपर पाहणार आहोत, म्हणजेच मेमरी बेस्ड पेपर पाहणार आहोत. म्हणजे कोणते कोणते प्रश्न आले होते, कुठल्या विषयाला किती वेटेज आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परत तसेच बुद्धिमत्ता आले होते की गणित आले होते हेही पाहणार आहोत, की दोन्ही आले होते हे सुद्धा पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पदाचं नाव आहे संरक्षण अधिकारी गट कचं पद होतं हे, आणि शिफ्ट पहिली होती, सकाळी नऊ ते अकरा वाजता पेपर होता, दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठीक आहे. आता ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग. ॲप्टिट्यूड नव्हतं मित्रांनो, रिझनिंग सर्व जे प्रश्न होते पंचवीस प्रश्न ते सर्व रिझनिंगचे होते. नंबर सिरीजवर पाच प्रश्न होते, अल्फा न्यूमेरिक सिरीजवर सहा ते सात क्वेश्चन होते, कोडिंग अँड डिकोडिंगवर सहा ते सात क्वेश्चन होते, ऑडमॅन आउटवर चार ते पाच क्वेश्चन होते आणि ॲप्टिट्यूडवर एकही प्रश्न आलेला नव्हता. त्यामुळे फक्त रिझनिंगवरती क्वेश्चन आहेत. ॲप्टिट्यूडची प्रॅक्टिस करू नका, रिझनिंगची प्रॅक्टिस करा. ठीक आहे. परत इंग्लिश पॅसेजवर पाच क्वेश्चन असतात, सिनॉनिम्सवर दोन ते तीन क्वेश्चन आहेत, अँटोनिम्सवर दोन आहेत, एररवर तीन ते चार क्वेश्चन आहेत, फ्रेसेस किंवा प्रोवर्बवर तीन ते चार क्वेश्चन आहेत, प्रिपोजिशन त्याच्यामध्ये जर फिल इन the ब्लँक्समध्ये प्रिपोजिशन विचारतात त्यामध्ये असे सहा ते सात क्वेश्चन आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन एक ते दोन क्वेश्चन आहेत, पॅराजंबल चार ते पाच क्वेश्चन आहेत आणि find incorrect spelling in given four से सेंटेन्सेस सेंटेन्सेस म्हणजे एरर, थोडक्यात एरर, याच्यावरती चार क्वेश्चन आहेत. हे सगळं इंग्लिशचा पॅटर्न होता. आतापर्यंत आपण रिझनिंगचा इंग्लिशचा पॅटर्न पाहिला आहे. आता मराठीचा पाहूया. मराठीला समासावर सात क्वेश्चन आहेत. समासावर सगळ्यात जास्त प्रश्न विचारले, त्यामुळे समास परफेक्ट करा. ठीक आहे, समासावरती जास्त क्वेश्चन आहेत. प्रयोगवर तीन क्वेश्चन आहेत, अलंकारवर तीन आहेत, धातुसाधित नामवर एक प्रश्न आहे, नाम प्रकारावर एक, भाववाचक नामवर एक आहे, सर्वनामावर एक आहे, विशेष प्रकारावर एक आहे, विशेषण प्रकार आणि क्रियापदवर एक आहे, समानार्थी शब्दावर चार आहेत, विरुद्धार्थी शब्दावर दोन ते तीन प्रश्न आहेत, समास आणि विभक्तीवर तीन ते चार, सगळ्यात जास्त समासावरती हे विभक्तीचा होता. ठीक आहे, फक्त विभक्ती, विभक्तीवर तीन ते चार प्रश्न आहेत आणि काळ व वाक्याचे प्रकार एक प्रश्न आहे. ठीक आहे. आता करंट अफेअर्स जी के आणि करंट अफेअर्स. जी केमध्ये पहिलं पाहूया काय काय विचारत आहेत, नंतर करंट अफेअर्स घेऊया. स्टॅटिक जी केमध्ये इतिहासाचे चार जवळपास चार प्रश्न विचारले, त्यामध्ये समाजसुधारक चळवळीवर दोन प्रश्न आहेत, बहिष्कृत हितकारणी सभा फक्त चळवळी वगैरे करून जावं म्हणजे ऑर्गनायझेशन करून जावं.
ठीक आहे, जास्तीत जास्त ह्या बेसवरती करून जावं, म्हणजे ॲनालिसिस करून जावं, म्हणजे तुम्हाला फायदेशीर ठरेल. कोणी स्थापन केली हा प्रश्न होता. परराज्यशास्त्र पॉलिटीमध्ये तीन प्रश्न होते. संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कामधून कधी काढून टाकण्यात आला हा प्रश्न होता. अन्न भेसळ कायदा कधी मंजूर करण्यात आला हा प्रश्न. भूगोलवरती दोन प्रश्न होते. कापूस पिकाबाबत तीन स्टेटमेंट आणि प्रश्न असं होतं. आणि अर्थशास्त्र इकॉनॉमिक्सवर तीन प्रश्न होते. हायपर इन्फ्लेशनवर प्रश्न होता. ठीक आहे, तर बाकीचे तुम्ही करून जावं, इन्फ्लेशन, स्टॅगफ्लेशन वगैरे बाकीचे तुम्ही करून जावं. विज्ञानवरती तीन प्रश्न होते. रसायनशास्त्र ॲसिड बेसवर यावर दोन प्रश्न होते. वनस्पतीशास्त्रावर एक प्रश्न होता यामध्ये विज्ञानमध्ये. आणि सेल्फ हेल्प ग्रुपवर एक प्रश्न होता. मनरेगा योजनावरती एक प्रश्न होता. मनरेगा योजना करून जावा. परत करंटच्या रिलेटेड पण मनरेगा योजना आहे तीसुद्धा करून जावा. परत करंट करंटवरती तीन ते चार प्रश्न होते. इन्व्हायरमेंट परफॉर्मन्स इंडेक्स हा विचारला होता. इंडियाचं रँकिंग विचारली होती. How many full time director Indian banks to be appointed हा according to R B I policy two thousand twenty three हा प्रश्न होता. म्हणजे किती डायरेक्टरचे अपॉइंटमेंट केले आर बी आय पॉलिसीनुसार दोन हजार तेवीसनुसार हा प्रश्न होता. जर हे होता पॅटर्न होता आजच्या पेपरचा, तर ह्या पॅटर्ननुसार तुम्ही तयारी करा. बाकीचे पण पदांची परीक्षा लवकरच होऊन जाईल महिला व बालविकास विभागाची, तर त्यासाठी तुम्हाला ही फायदेशीर ठरेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जर तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवरती जॉईन नसाल तर टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. चॅनलचं नाव आहे माय एम पी सी जर्नी. त्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. ह्यावरती मी ह्या ह्याची सर्व माहिती त्यावर दे देत जाईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला नक्की लाईक स व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.